मंगळवार सत्तावीस फेब्रुवारीला सायंकाळी जुना बायपास मार्गावरील the hotel प्राईम_पार्क येथील धनक शायरी मैफिलचे शानदार आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाचे आयोजन सफल ग्रुप, प्रतिदिन वृत्तपत्र, सिटी न्यूज चॅनल, वेदांता बिल्डर्ससह अनेक ग्रुपच्या संयुक्त विद्यमाने करण्यात येत आहे. धनक शायरी कार्यक्रमात देशभरातील नामवंत शायर आपली शायरी सादर करून उपस्थितांना मंत्रमुग्ध करणार आहे. या संपूर्ण कार्यक्रमाचे आमच्या सिटी न्यूज चॅनलद्वारे थेट प्रक्षेपण सुद्धा करण्यात येणार आहे.
सफल ग्रुप वतीने जुना बायपास मार्गावरील the hotel प्राईम_पार्क येथे सायंकाळी आयोजित करण्यात आलेल्या धनक शायरी संगीत मैफिलीचे आयोजन करण्यात आले आहे. या शायरी संगीत मैफिलीत देशभरातील प्रसिद्ध शायर आपली शायरी सादर करून सर्वांना मंत्रमुग्ध करणार आहेत. या कार्यक्रमात पद्मश्री पुरस्कार घोषित शंकरबाबा पापळकर, माजी राज्यमंत्री डॉक्टर सुनील देशमुखसह अनेकांची उपस्थिती राहणार आहे. कार्यक्रमाचे आयोजन सफल ग्रुप, प्रतिदिन वृत्तपत्र, city news channel, the prime park, Vedanta बिल्डर्ससह अनेकांच्या संयुक्त विद्यमाने आयोजन करण्यात येत आहे. शायरी मैफिलमध्ये देशातील नामवंत शायर व कवी मंजर भोपाली, शबीना अदब, नईम अख्तर, खादमी अबरार काशिफ, डॉक्टर खालिद नय्यर, जुबेर अली ताबिश हे सर्व शायर आपली शायरी सादर करणार आहेत. या कार्यक्रमाचा शायरी रसिकांनी लाभ घेण्याचे आवाहन आयोजकांनी केले आहे. या संपूर्ण कार्यक्रमाचे आमच्या सिटी न्यूज चॅनलवर थेट प्रसारण करण्यात येणार असून दर्शकांनी आमच्या थेट प्रक्षेपणाद्वारे आयोजित शायरी कार्यक्रमाचा आनंद घेऊ शकता.